अनेक लोकांची साठी स्वप्नपूर्ती करणारी नगरी, तसेच त्याला मायानगरी हे म्हणून ओळखलं जातं. देशभरातून तसेच जगभरातून अनेक प्रवासी, अनेक स्थलांतरित झालेले लोक येऊन मुंबईमध्ये वास्तव करतात, आपली रोजीरोटी भागवतात. तसंच आपलं नाव उभं करण्यासाठी, तसंच आपलं करिअर उभं करण्यासाठी अख्ख्या भारतभरातून मुंबईमध्ये लोकांनी गर्दी केली आहे. पण आता मुंबई नवी मुंबईनंतर आता तिसरी मुंबई उभारण्यात येणार आहे. अटल सेतूजवळील तब्बल एकशे चोवीस गावांची तिसरी मुंबई विकसित केली जाणार असल्याची माहिती समोर येते. नेमकं काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. तिसऱ्या मुंबईच्या उभारणीची जबाबदारी M M R D A कडे देण्यात आली आहे. अटल सेतू आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी पनवेल आणि uran परिसरात तिसऱ्या मुंबईची योजना आखली आहे. नवी मुंबईची उभारणी सिडकोने केली होती, तर मात्र तिसऱ्या मुंबईच्या उभारणीची जबाबदारी M M R D A कडे दिली जाणार आहे. त्याचे चेअरमन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच आहेत. तर अटल सेतूजवळ एकशे चोवीस गावांची तिसरी मुंबई विकसित होणार आहे. तिसरी मुंबई म्हणजे पनवेल uran दरम्यान उभारण्यात येणारे आहे. तर पनवेल uran तालुक्यातील तेवीस गावांमध्ये सिडको बारा हजार कोटी रुपयांचे खर्च करून रस्ते उभारणार आहे. या क्षेत्रातील तेवीस गावांचा झपाट्याने विकास होणार असून यासाठी सिडकोने हा मोठा निर्णय घेण्यात आल्याचं सांगण्यात येते. तर नव्या मुंबईच्या उभारणीची जबाबदारी गेली आहे ते एम एम आर डी ए कडे. तर पनवेल uran तालुक्यातील तेवीस गावांचा विकास सिडको नैना योजनेअंतर्गत करणार आहे. या भागाला तिसरी मुंबई म्हणून सुद्धा ओळखले जाणार आहे. रायगड जिल्ह्यातील पेण, खालापूर, कर्जत परिसरात सिडको नैना योजनेतून भविष्यात विकास करणार असली तरी सध्या पहिल्या टप्प्यात फक्त पनवेल आणि uran तालुक्यातील तेवीस गावांचा समावेश करण्यात आला आहे. तर नैना क्षेत्रातील एक ते बारा असे सर्वच टी पी एस योजनेतील रस्त्यांचे जाळे उभारण्यासाठी मार्गातील सर्व अतिक्रमणे हटवण्यात येणार आहेत. रस्ते बांधताना कुठलेही सिग्नल यंत्रणा किंवा चौक येऊ नये याची जबाबदारी घेतली जाणार आहे. त्यामुळे रस्ते सरळ रेषेत असतील आणि ज्या ठिकाणी गरज आहे तिथं उड्डाण पूल किंवा अंडरपास बनवला जाणार आहे. यामुळे चौक किंवा सिग्नल विरहित आधुनिक डिझाईनचे रस्ते सिडको तयार करणार आहे. तर सिडको नैना भागातील बारा नोडची विकास कामे टप्प्याटप्प्यात न करता एकाच टप्प्यात हातात घेणार आहे. याचा आराखडा तयार करण्यासाठी सिडकोने खाजगी कंपनीला काम दिल्याचं समजत आहे. तर एखादा आराखडा तयार झाली की पुढील महिन्याभरातच सिडको टेंडर काढून कामे हाती घेणार आहे. या संपूर्ण कामासाठी सिडकोने साधारण बारा करोड रुपये खर्च अपेक्षित केला आहे. तर हा होता तिसरी मुंबई बनण्याचा मार्ग. तर तुम्हाला काय वाटतं, मुंबईला आता तिसऱ्या मुंबईची ही गरज आहे का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तसंच तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचे यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.